Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या शाळेमध्ये आनंद बाजार होता म्हणून अडीच किलोचा पास्ता बनवला होता. सर्वात सोपी आणि मुलांना आवडणारी अशी ही डिश आहे म्हणून मी पास्त्याचीच निवड केली होती. वेळ सकाळी साडेआठची होती, त्यामुळे पास्ताच मला ठीक वाटला. तर अडीच किलोचा हा पास्ता कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये अतिशय चटपट आणि चटकदार कसा बनवायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ एकदा नक्की पहा. या ठिकाणी मी रात्री अगोदरच थोडीशी तयारी करून ठेवली होती. जे काही पास्ता मसाल्याचे पाऊच होते त्यापैकी पाच पाऊ पाऊचचा मसाला मी ओतून एका डब्बीमध्ये ठेवला होता. कांदा, टोमॅटो, त्यानंतर शिमला मिरची, वाटाणे आणि कोथिंबीर कट करून साईडला ठेवून दिली होती. त्यानंतर आलं लसूणही ठेचून घेतलं होतं. टोमॅटो पूर्ण कट केले नव्हते, धुवून स्वच्छ करून ठेवलेले होते. त्यानंतर पास्ताही जे पॅकेट आहेत पास्त्याचे तेही कट करून सर्व पास्ता एकत्र करून एका बॅगमध्ये भरून ठेवला होता. सकाळी उठल्याबरोबर पहिलं आपलं जे रोजचं रोजचं रुटीन असतं ते आवरल्यानंतर एका पातेल्यामध्ये मस्त पाणी घेतलं. साधारणपणे सहा ते सात लिटरचं एवढं एवढं पाणी घेतलं. त्यामध्ये हलकंसं मीठ आणि तेल टाकलं. पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये हा अडीच किलो पास्ता एकाच वेळी टाकून दिला. यावरती हलवून झाकण ठेवलं. गॅसची जी फ्लेम आहे ती खूप हाय केली आणि याला आपल्याला आता पाच ते सात मिनिट छानपैकी एकदा शिजवून घ्यायचा आहे. आपला पास्ता जेवढा छान शिजतो तेवढा तो खायला टेस्टी असा लागतो. पाच ते सात मिनिटानंतर आता मी झाकण खोलत आहे. पास्ता जो आहे ते खूप छान असा शिजला गेलेला आहे. खूप मस्त अशा यातून वाफा निघतात आणि तुम्ही पाहू शकता पास्ताचा आकार जो आहे तो खूप मोठा मोठा असा झाला आहे. आता या या पास्त्यामध्ये असणारं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. सात किलो पाणी आहे आणि त्यामध्ये अडीच किलो पास्ता आहे. पाणी खूप गरम आहे, पास्ताही त्यामध्ये खूप छान उकळला गेला आहे. एवढं सगळं गॅसवरून उतरवणं शक्य नव्हतं म्हणून मी पनीरची जी चाळणी असते त्या चाळणीने थोडा थोडा पास्ता प्लेटमध्ये टाकून घेत आहे. पास्ता आपल्याला छान मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. सर्व पास्ता एकदाच एकदाच टाकू नये, थोडा थोडा पास्ता टाकावा आणि त्यावरतीच जे थंड पाणी आहे ते टाकावे. थंड पाण्याचा वापर जास्त करायचा आहे म्हणजे पास्ताची जी प्रोसेस आहे थंड होण्याची ती पटकन थंड होते. एका वेळेला एक किलो तरी मी पास्ता काढून घेतला आहे आणि साईडला ठेवून दिला आहे. हो, पण पास्त्यामध्ये अजिबात पाणी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण पास्ता बनवण्याच्या मेन प्रोसेसकडे वळूयात. या ठिकाणी मी पातेल्यामध्ये साधारणपणे अडीचशे ग्राम एवढं तेल घातलेलं आहे. मोहरी छान मोहरी घातली आहे आणि मोहरी छान तडतडू दिली आहे. त्यानंतर कट केलेला कांदा आणि शिमला मिरची टाकली आहे. खूप घाई झालेली आहे, सध्या तरी साडेसात वाजले आहेत. कांदा कांदा घातल्यानंतर कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसेस करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी हाय ठेवलेली आहे.
त्यानंतर आलं लसूण पेस्ट जी आहे ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये टोमॅटोही ॲड करून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट मी एकदा हलवून घेत हलवून घेतली होती. त्यानंतर आता कट केलेला टोमॅटो घातला आहे. साधारणपणे अडीच किलो पास्त्यासाठी मी पाऊण किलो टोमॅटो कट केला आहे आणि तो या भांड्यामध्ये घातला आहे. टोमॅटो हलकासा मऊ झाला की लगेचच यामध्ये कट केलेली शिमला मिरची आणि वाटाणे ॲड करायचे आहेत. वाटाणे हे अगदी ऑप्शनल आहेत, पण माझ्याकडे शिल्लक होते आणि पास्ता थोडा थोडासा पौष्टिक व्हावा म्हणून मी यामध्ये वाटाणेही ॲड केले होते. तर अर्धा किलो शिमला मिरची आणि अडीचशे ग्रॅम वाटाणे एवढे मी प्रमाण ठेवलेलं आहे. आता भाज्या यामध्ये ॲड करून झाल्या आहेत. मस्त एकदा याला हलवून घ्यायचं आहे. भाज्या हलक्याशा शिजल्या जाव्या म्हणून दोन मिनटासाठी एक झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटाची एक वाफ काढून घेतली की मग आपल्याला यामध्ये आता काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तत्पूर्वी एकदा एकदा परत आपल्याला सर्व जी फोडणी आहे ती मस्त हलवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी घरातील जो आपला साठवणीतला मसाला असतो तो अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती दोन चमचे ॲड केली आहे. याने कलर जो आहे पास्त्याला तो खूप छान असा येतो. त्यानंतर आपण रात्री जो मसाला मसाल्याच्या ज्या पुड्या होत्या पाच आपण एका डब्बीमध्ये काढून ठेवल्या होत्या, त्याही मी एकत्र केल्या आहेत आणि छानपैकी हा मसाला मस्त असा हलवून घेतला आहे. चवीनुसार मीठ ॲड केले आहे. पास्ता मसाला घातल्यानंतर पास्त्याला चव खूप छान अशी येते. मीठ जरा प्रमाणात टाकायचे आहे, कारण आपण पास्ता उकळून घेत होतो तेव्हाही छानपैकी यामध्ये मीठ ॲड केलं होतं. आता मस्त असं यामध्ये पास्ता सॉस जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅमची एक पॅकेट आणलं होतं आणि तेवढंही पॅकेट मी यामध्ये टाकलं, कारण आपला पास्ता छान झाला पाहिजे. पास्ता सॉस टाकल्यानंतर फोडणीला कलर खूप छान आणि मस्त असा येतो आणि वासही खूप छान असा येतो. आता जो पास्ता आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. फोडणीला तेल जे आहे ते खूप छान मस्त सुटलं आहे आणि वासही खूप छान येत आहे. सर्व पास्ता आपल्याला एकाच वेळी टाकून घ्यायचा आहे. पातेलं या ठिकाणी गच्च भरलेलं आहे. अडीच किलो पास्ता शिजवल्यानंतर फुलल्यानंतर पाच किलो तरी होतो. आता गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे, कारण फोडणी खाली आहे ती जळायला नको आणि पास्ताही आपल्याला पटपट पास्ताही आपल्याला पटपट हलवता आला पाहिजे. या ठिकाणी आपण कोथिंबीर ॲड करायचं विसरलो होतो, म्हणून मी आता सर्वात शेवटी कोथिंबीर ॲड केली आहे. आणि आता आपल्याला पास्ता हळूहळू सर्व पास्ता मस्त असा हलवून घ्यायचा आहे. सर्व पास्त्याला जी फोडणी आहे ती व्यवस्थित लागली गेली पाहिजे, तरच आपल्या पास्त्याला जी टेस्ट आहे ती छान आणि मस्त अशी येईल.
कपड्याने वगैरे भांडं धरायचं आहे आणि मगच पास्ता हलवायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे, म्हणजे आपल्या हाताला ऊब लागत नाही. मस्त खमंग असा हा पास्ता तयार झालेला आहे. या ठिकाणी मी हा पास्ता कमीत कमी पाच ते सात मिनिट तरी मस्त असा हलवून घेतला. सात मिनिटानंतर आता हा पास्ता याप्रमाणे दिसत आहे. हा पास्ता आता सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मी मोठ्या आकाराचा एक डबा घेतला आहे, ज्यामध्ये दहा किलो तरी पास्ता बसेल. मी आता तयार करून हा माझा पास्ता पाच किलो एवढा झालेला आहे. डब्यात मस्त भरला आहे आणि मुलांच्या शाळेमध्ये याला पाठवून देणार आहे. या ठिकाणी आता आनंद बाजाराची मजा सुरू होत आहे. आपल्याकडे नेहमीच लग्नाच्या वेळेला किंवा काही कार्यक्रमाच्या वेळेला सकाळी सकाळी पाहुणे येतात. पोहे पोहे हा कार्यक्रम आता खूप जरा थोडंसं नवीन ट्राय करूयात. त्यावेळेला तुम्ही हा साधा सिंपल जर पास्ता केला आणि पाहुण्यांना खायला दिला तर खूप भारी वाटे वाटेल. नक्की याप्रमाणे पास्ता ट्राय करून पहा, खूप छान होतो, मस्त होतो. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.